अजिबात खवा न वापरता तुमची केव्हा इच्छा होईल गाजरचा हलवा खाऊया तर अशा पद्धतीने करा. घरच्या साध्या सोप्या पद्धतीत गाजरचा हलवा करूया. पॅन गरम झाला आहे, आता तूप टाकले दोन चमचे. हे बघा तूप विरघळलं. आता दोन वाट्या गाजर खिसलेला आहे, तो खिस टाकते गाजराचा खिसा बघा, आणि हा सारखा परतते. हा हे बघा छानपैकी परतून घेते. गाजराचा कलर बदलेपर्यंत आपण परतून घ्यायचं. हे बघा कलर बदलत चालला आहे ना. आता मी याच्यात दूध टाकते, पण दूध कसं माझ्या घरातलं दूध टाकते, थोडं दूध आटवते मी, मला सगळं दूध टाकते. आता दाखवते तुम्हाला. हे बघा आता झालं, परतून झाला. आता हे बघा हे मलाई सगळं अर्धी वाटी टाकले, जमलं याच्यात जमलं तर ठीक, नाही तर मग अजून अर्धी वाटी दूध टाकेन. पण आता बघूया आपण. हे बघा मलाई सगळं टाकले. मी खवा वगैरे टाकत नाही, कधीच नाही टाकत खवा. आपलं घरातल्या घरात दूध असलं जरा आटवते आणि दूध दुधाचा हलवा आपलं करून टाकते. बघा हे बघा आता नाही जमलं मग अजून परत होतं ना अर्धा अर्धा वाटी ते टाकलं, म्हणजे दोन वाट्या गाजराच्या खिसला एक वाटी दूध टाकलं. हे बघा आता बरोबर झालं. आता मिक्स केले. आता याच्यावर झाकण ठेवून दहा मिनटं शिजवून घेते. हे बघा दहा मिनटं झाली, चांगली वाफ आली, गाजर आपलं शिजलं आहे बघा. आता याच्यात अर्धी वाटी साखर टाकते. हां हे बघा छान शिजलं, दूध आपलं आटून गेलं सगळं त्याच्यात. आता अर्धी वाटी साखर आणि थोडे ड्रायफ्रूट टाकते आणि पुन्हा मिक्स करते. हे बघा ड्रायफ्रूट टाकलं. आता गाजर ना बाजारात भरपूर गाजरं आली, तर आणली गाजरं, घरातली आपली साखर दूध टाकलं की गाजराचा हलवा आपला तयार. कधी खायचा वाटला की असा गाजराचा हलवा करायचा. आता साखर आणि ड्रायफ्रूट हे मिक्स झाले, पण जरा पाच मिनटं मंद आचेवर आपण ठेवूया. हे बघा काय माहीत आहे, कधी कधी घरात खवा नसतो, तर मी नेहमी खव्यासाठी नाहीच वाट बघत, घरात आपलं दूध असतंच. मलाही सगळं दूध टाकलं की गाजरचा हलवा करायचा. मस्तपैकी गाजरचा हलवा आपला तयार झाला आहे. रंग बघा किती छान आला ना. आता मी गॅस बंद करते आणि डिशमध्ये काढून घेते. मस्तपैकी खवा न वापरता घरच्या घरी आपला गाजरचा हलवा झटपट तयार झाला आहे. असं तुम्ही करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. आता जरा मी चाखून बघते. हा.